सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील काठेगल्ली परिसरात असणाऱ्या सातपीर दर्ग्याचे अनधिकृत बांधकाम हटवण्याची नोटीस नाशिक पोलिसांनी 15 दिवसांपूर्वी दिलेली होती. काल मंगळवारी मध्यरात्री या ठिकाणी जमावाकडून तुफान दगडफेक करण्यात आलेली आहे. नेमकं काय घडलंय पाहूयात सविस्तर बातमी. नाशिक शहरातील काठेगल्ली परिसरात असणाऱ्या सातपीर दर्ग्याचे अनधिकृत बांधकाम हटवण्याची नोटीस नाशिक पोलिसांनी दिलेली होती. मात्र कालपर्यंत म्हणजेच मंगळवारपर्यंत दर्ग्याचे बांधकाम हटवण्यात आलेले नव्हते. त्यामुळे नाशिक पोलिसांनी आणि महानगरपालिकेने आज बुधवारी पहाटे 5:30च्या सुमारास अनधिकृत बांधकाम हटवण्यास सुरुवात केली. तत्पूर्वी काल रात्री म्हणजेच मंगळवारी रात्री दर्ग्यातील धर्मगुरू आणि प्रशासनाने मिळून धार्मिक प्रक्रिया पार पाडल्या. त्यानंतर आज पहाटे बुधवारी 5:30 वाजता अनधिकृत बांधकामाच्या तोडकामाला सुरुवात झाली. त्यापूर्वी दर्गा परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. मंगळवारी रात्री 1:30 ते 2 वाजता अचानकपणे आलेल्या जमावानं पोलिसांवर तुफान दगडफेक करण्यास सुरुवात केली. यामध्ये 4 पोलीस अधिकारी आणि 23 पोलीस कर्मचारी जखमी झालेले आहे. त्यांच्या हातापायाला जखमा झाल्या आहे. तर परिस्थिती हाताबाहेर गेल्यानंतर पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडून जमाव पांगवला. यानंतर आज बुधवारी सकाळपासून या ठिकाणी परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आहे. तसेच काठेगल्ली या भागातील वाहतूक इतरत्र वळवण्यात आलेली आहे. दरम्यान आतापर्यंत सातपीर दर्ग्याचे अनधिकृत बांधकाम 90% हटवण्यात आले आहे. आता केवळ लोखंडी भाग हटवण्याचे काम बाकी असून त्यासाठी नाशिक महापालिकेकडून युद्धपातळीवर या दर्ग्याच्या बांधकामाचा उरलेला काही भाग बुलडोझरच्या साहाय्यानं हटवला जातोय. सध्या काठेगल्ली भागात पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आलेली असून काठेगल्ली ते भाभानगरच्या दिशेनं जाणारी वाहतूक इतर मार्गानं वळवण्यात आलेली आहे. तर या दगडफेक प्रकरणात आतापर्यंत 15 जणांना ताब्यात घेण्यात आलं आहे. तसेच 23 पोलीस कर्मचारी जखमी झालेले असून पोलीस वाहनांवर दगडफेक करण्यात आलेली आहे. तर दर्ग्याचे बांधकाम पूर्णतः काढण्यात आलेले असून परिस्थिती नियंत्रणात आहे. नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, संपूर्ण परिस्थिती ही नियंत्रणात आलेली आहे असे आवाहन पोलिसांनी केलेले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.